नाही नाव माहिती आहे का तुम्हाला?
आधी केली बार्शी, पैठण केले गेल्या वर्षी, पैठणची माता थोर, पंढरपूरला जायची आवड, पंढरपुरात विठ्ठल रुक्माईचा जोडा, जोडीचं दर्शन घेऊ, कैकाडी महाराजाचा मठ पाहू, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते वेडा, पुढे आला वाकडीचा वडा, वाकडीच्या वड्याला सोन्याची हलकी, पुढे आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, पुढे आला गोपाळपुरा, गोपाळपुरात जनाबाईचा खेळ, आळंदीला जायची झाली वेळ, आळंदीत खास साधुसंत, खास खास साधुसंतांची करते सेवा, पती म्हणे माहेराला जावा, माहेरची साडी, औंध्याच्या लग्नाची पार पाडू फडी, औंध्याच्या लग्नाला झाली धाटी, भासरनं केलं सरस्वतीपाशी, सरस्वतीपाशी एक मुक्काम राहू, राजूरचा गणपती पाहू, राजूरच्या गणपतीला चतुर्थी सोडी घाई घाई, परडीला आले गबाई परडीच्या देवा, शिवरात्रीला हवा पती म्हणे काशीला जावा, काशीत केले चारी धाम, नंतर गेली वर्मागिरी, नंतर केली तिरमूरपाशी, तिरमूरपाशी एक मुक्काम राहू, हवा ललिताची पाहू, शिर्डी साईबाबाला जाऊ, शिर्डी साईबाबापाशी धनुष्यबाण, मुंबईत मुंब्रादेवी छान, मुंबईत मंत्र्यांची सभा, संतोषरावांच्या पाठी नेहमी परमेश्वर उभा.